नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे कृषी समृद्धी न्यूज या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आहे दिनांक 28 जुलै 2025 आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्रातील आजचे मोसंबी बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, मोसंबीच्या आवकमध्ये म्हणावाशी एवढी सुधारणा झाली नसून सध्या बाजारामध्ये मोसंबीची आवक कमी आहे. आंध्रामधील माल सध्या मार्केटला येत असल्यामुळे महाराष्ट्रातील मोसंबीला म्हणावा एवढा डिमांड सध्या मार्केटमध्ये नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील मोसंबीचे रेट सध्या डाऊन आहे. सध्या जालना येथील मोसंबी मार्केटमध्ये महाराष्ट्रातील मोसंबीला मिळणारे आजचे बाजारभाव आहे सुमारे 12,000 रुपये प्रति टन ते 16,000 रुपये प्रति टन या दरम्यान मोसंबीला सध्या बाजारभाव सध्या जालना मोसंबी मार्केटमध्ये दिसून येत आहे. तसेच महाराष्ट्रामधील पाचोड मोसंबी मार्केट या ठिकाणी देखील मोसंबीला म्हणावा असा भाव सध्या बघायला मिळत नाही. महाराष्ट्रातील पाचोड पैठण येथील मोसंबी मार्केटमध्ये मोसंबीला मिळणारे आजचे मोसंबी बाजारभाव आहे 15,000 रुपये प्रति टन ते 20,000 रुपये प्रति टन या दरम्यान सध्या महाराष्ट्रातील पाचोड मोसंबी मार्केटमध्ये मोसंबीला मिळणारे आजचे बाजारभाव आहे. शेतकरी मित्रांनो, दररोजचे दैनंदिन मोसंबी बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृषी समृद्धी न्यूज हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनला प्रेस करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे दिनांक 28 जुलै 2025चे महाराष्ट्रामधील पाचोड व जालना येथील प्रमुख मार्केटमधील आजचे मोसंबी बाजारभाव. दररोजचे मोसंबी बाजारासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.